किल्ले सज्जनगड मार्गावरती दरड कोसळल्याची घटना घडलेली आहे आणि त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. सज्जनगड परिसरामध्ये पावसाची उघडझाप सुरू आहे. प्रशासन सुद्धा काही वेळामध्ये या ठिकाणी पोहोचत असल्याची माहिती समोर येते. ग्रामस्थांच्या माध्यमातून दरड हटवण्याचं काम सध्या सुरू असल्याची माहिती आहे. साताऱ्यामधली घटना, किल्ले सज्जनगड परिसरामध्ये दरड कोसळलेली आहे आणि यामुळे वाहतूक ठप्प झाल्याचं कळतंय. किल्ले सज्जनगड मार्गावरती ही दरड कोसळल्याची घटना घडलेली आहे आणि त्यामुळे वाहतुकीवरती अर्थातच परिणाम झालेला आहे. ही दरड हटवण्याचं काम सध्या सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. त्या ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि यातच आता दरड कोसळण्याची ही घटना समोर आलेली आहे. प्रशासन सुद्धा या ठिकाणी काही वेळामध्ये पोहोचतंय अशा स्वरूपाची माहिती आहे. ग्रामस्थांच्या माध्यमातून सध्या दरड हटवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. साताऱ्यातल्या किल्ला सज्जनगड परिसरातली ही घटना आहे, ज्या ठिकाणी या मार्गावरती दरड कोसळलेली आहे. पाऊस सुरू आहे आणि अशातच ही दरड कोसळण्याची घटना घडली आहे. सध्या ग्रामस्थांकडनं ही दरड हटवण्याचं काम सुरू असल्याची माहिती समोर येते. प्रशासन सुद्धा या ठिकाणी पोहोचतंय अशा स्वरूपाची माहिती आहे. प्रतिनिधी साई सावंत आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं माहिती घेऊया. साई, सध्याची नेमकी काय स्थिती आहे?
नक्कीच गुरुप्रसाद, सातारा जिल्ह्यामध्ये आता संपूर्ण पश्चिम भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. त्यामध्ये असणाऱ्या ठोसेघर असेल, सज्जनगड भागात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. आणि आज सकाळच्या आसपासच सज्जनगड मार्गावरील सज्जनगड फाटा ते सज्जनगड या वळणावरती देखील दरड कोसळलेली होती. त्यामुळे दोन्ही ठिकाणची वाहतूक देखील ठप्प झालेली होती. आणि यामध्ये आता प्रशासनाने देखील पोहोचलेलं आहे आणि स्थानिक ग्रामस्थांनी देखील ही दरड हटवण्याचं काम सुद्धा आता चालू आहे. संपूर्ण या पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दरडी कोसळण्याचं हे पावसाळ्यामध्ये प्रकार सुरूच असतात. मात्र आता प्रशासन पोहोचल्याने देखील वाहतूक आता सुरळीत करण्याचं काम चालू आहे. गुरुप्रसाद.
धन्यवाद साई या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.